मिरजेत भाजप मिरज विधानसभा क्षेत्र महिला आघाडीतर्फे पोलीस दल आणि अत्यावश्यक सेवा देणाऱ्या भावांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा. भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र महिला आघाडी यांच्यातर्फे आज जनतेच्या सेवेमध्ये चोवीस तास कार्यतत्पर असणाऱ्या भावांना राखी बांधून रक्षाबंधन दिन साजरा करण्यात आला. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या स्नुषा रसिका खाडे, माजी महापौर संगीताताई खोत, शहर अध्यक्ष अनिता हारगे, लतिका शेंगाणे यांच्यासह महिला पदाधिकारी यांनी मिरज शहर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर, वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचारी यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा करताना वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, महापालिका आरोग्य विभाग, अग्निशमन दल, रिक्षाचालक यांनाही राखी बांधून त्यांनी महिला आघाडीने रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज अ, नारळी पौर्णिमा, आज रक्षाबंधन. तर अ, रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज आम्ही पोलीस खात्यात येऊन, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये येऊन सर्व पोलिसांना आणि जी सेवा आपल्यासाठी अ, सेवेसाठी नेहमी तत्पर असतात त्या लोकांसाठी, त्या पोलिसांसाठी आपण आज ते रक्षाबंधनाचा कार्यक्रम अ, त्या- आखला होता आणि त्याप्रमाणे आज आपण त्यांना राखी बांधून अ, हा कार्यक्रम साजरा केला. त्याबद्दल धन्यवाद सर्व मंडळाचे. आणि.
नारळी पौर्णिमा रक्षाबंधनचा पवित्र सण साजरा करत असताना जे आमचे बंधू अत्यावश्यक सेवेमध्ये सेवा देतात आणि त्या सेवेमुळं सर्व नागरिकांना नेहमीच दिलासा मिळत असतो. असं एक अत्यंत महत्त्वाचं खातं म्हणजे पोलीस खातं आणि त्यांना आपल्या बहिणीकडे जायची इच्छा असून देखील ते बहिणीकडे जाऊ शकत नाहीत. बहिणीची सुद्धा खूप इच्छा असते की भाऊ माझ्या घरापर्यंत यावा, राखी बांधून घ्यावी आणि हे पवित्र बंधन त्यांना अत्यावश्यक अत्यावश्यक सेवेमुळं करता येत नाही किंवा बहिणीकडे जाता येत नाही आहे. तर आज आम्ही सर्व बहिणींनी या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला येऊन सर्व पोलीस खात्यातील अधिकारी असतील, सर्व कर्मचारी असतील यांना आज एक धागा बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्यांनाही वाईट वाटू नये की मला बहिणीकडे जाता आलं नाही आणि आज माझी राखी राहून गेली आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न एका छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आज केलेला आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेचे अग्निशामक दलातील असतील किंवा जे आरोग्य विभागातील जे डॉक्टर्स असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना देखील आज ह्या सणाला बहिणीकडे जाता येत नाही आहे, सर्व सेवा बंद ठेवता येत नाही आहे. त्यामुळं हा सण आम्ही सर्वत्र साजरा करायचं ठरवलेलं आहे आणि सर्वांना मनापासून या रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते.
Bureau report, S B N Marathi, Miraj.